त्याचप्रमाणे आपल्या संविधानातील उद्दिष्ट, मूलभूत अधिकार खूप छान आणि सुंदर, सहज, सोप्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी त्यांनी सांगितले. उपसरपंचांनी खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे तुम्हाला बक्षीस सुद्धा या ठिकाणी जाहीर केलं, त्याबद्दल सुद्धा त्यांना धन्यवाद. यानंतर माजी सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षक म्हणलं की त्यांना या ठिकाणी बोलण्याचे आणि आपल्याशी संवाद साधण्याचे नेहमीच त्या ठिकाणी आत्मीयता असते, असे आपल्या गावातील सेवानिवृत्त शिक्षक मर्यप्पा जाधव गुरुजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचे विचार आणि शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावचे उपसरपंच, सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, विद्यार्थ्यांनी आता खूपच छान भाषणं केली. या ठिकाणी ते एक दोन विद्यार्थिनी होत्या ज्यांची मातृभाषा कन्नड होती, जहागीरदार का, आणि त्यांनी मराठीतून असं उत्कृष्ट भाषण केलं. विद्यार्थी मित्र हो, शालेय जीवन हे आपल्या सर्वांना घडवणारे एक अत्यंत महत्त्वाचं अंग आहे आणि या सर्वांच्या मध्ये तुम्हाला शिक्षण देणारे जे शिक्षक आहेत, गुरुजी आहेत, हे तुमचे एक आदर्श आहेत. या भारताला पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि मग भारताचा राज्यकारभार कसा चालवायचा, सर्वांनी जरा लक्ष द्या, मांडी घालून बसा. राज्यकारभार कसा करायचा? या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक होते, अनेकांच्या अनेक तऱ्हा होत्या आणि असं असताना मग ह्या देशाचं राज्यकारभार कसा चालवायचा हे फार मोठं आव्हान होतं. आणि त्यासाठीच म्हणून तो राज्यकारभार कोणत्या दिशेनं कशा पद्धतीनं चालवायचा यासाठी राज्यघटना करायचं ठरलं. राज्यघटना समिती निर्माण झाली आणि त्या राज्यघटना समितीमधून या भारताची राज्यघटना तयार झाली आणि त्या राज्यघटनेची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती तयार झाली आणि त्याची सुरुवात झाली. राज्यघटनेमध्ये जी प्रास्ताविका आहे, प्रियांबल, त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की या देशातील प्रत्येक नागरिक याला स्वतःचा धर्म, स्वतःचा विचार, स्वतःचं आचरण या सर्व बाबतीत शिक्षण घेण्यासहित सर्व स्वातंत्र्य असेल. आणि म्हणूनच या देशानं आजपर्यंत एवढी मोठी प्रगती केलेली आहे. जगातील ज्या राज्यघटना आहेत, प्रत्येक देशाची एक अशी राज्यघटना असते, मग ते अमेरिकेची असेल, ब्रिटनची असेल, फ्रान्सची असेल, रशियाची असेल, या सर्वांमध्ये एक सर्वोत्कृष्ट अशा प्रकारची राज्यघटना ही भारताची आहे. आणि या भारताच्या राज्यघटनेचं शिल्पकार ज्यांनी तयार केली त्या कमिटीचे प्रमुख होते ते होते डॉक्टर भीमराव आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर. यांनी या देशातील सर्व परिस्थिती स्वतः अनुभवलेली होती आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारची उत्कृष्ट अशी राज्यघटना तयार केली. या देशातला जो सर्वोत्कृष्ट असणारा पंतप्रधान याला जे अधिकार आहेत तेच अधिकार शेतात काम करणाऱ्या किंवा एखाद्या गिरणीमध्ये, मिलमध्ये काम करणाऱ्या मजुरांचे सुद्धा अधिकार तेच आहेत. सर्वांना एकच अधिकार, सर्वांना एकच मत, ही या मागची सर्वात मोठी कल्पना आहे. हे सर्व होत असताना या देशानं अनेक बाबतीत प्रगती केली. आपण पाहिलं की आज जगातले सर्वोत्कृष्ट इंजिनियर हे भारतीय आहेत. मग ते अवकाश वैज्ञानिक असतील, मग ते कॅम्प्युटरमधले वैज्ञानिक असतील किंवा ते संरक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रकारचे प्रायोगिक प्रायोग उद्योग ज्याला आपण इंडस्ट्री म्हणतो त्यामधले असतील, ते सर्वोत्कृष्ट भारतीय आहेत. आज जगातले सर्वात हुशार आणि तज्ज्ञ अशा प्रकारचे डॉक्टर आहेत ते भारतीय आहेत. आज जगामध्ये भारतीय सैनिक हे आम्ही सर्वोत्कृष्ट म्हणतो आणि ते आहेत. या सीमेवरचं तर ते संरक्षण करतातच, परंतु वेळ आली तर एखादं जागतिक संकट आलं तर त्यालाही सामोरे जाणारे अशा प्रकारचे भारतीय हे सैनिक आहेत. या देशाला एक काळ असा होता की इथं अन्नधान्याची अडचण होती, पुरेसं अन्नधान्य मिळत नव्हतं, पण आज भारतीय किसान एवढा पुढे गेलेला आहे की तो भारतीय असणाऱ्या एकशे वीस कोटी काय असेल त्या लोकसंख्येला तो अन्नधान्याचा पुरवठा तर करतोच, पण आपलं अन्नधान्य, आपली फळफळावळं साऱ्या जगामध्ये ही आज विक्रीसाठी जात आहे. अनेक प्रकारच्या वस्तू आपण अशा तयार केलेल्या आहेत, अनेक प्रकारचे अनेक उद्योग असे नवीन सुरू होत आहेत की त्यामुळे आपला भारत हा पुढे जात आहे. विद्यार्थी मित्रांना आणखीन एक सूचना आहे की शिक्षण घेताना आपण अत्यंत शुद्ध मन लावून ह्या शिक्षण घ्यायचं आहे आणि पुढं जे नवीन तंत्र येत आहे, मग ते कॅम्प्युटर असेल किंवा एखादे I T आयसारखं असेल, अशा प्रकारचे जीवनाला उपयोगी पडेल अशा प्रकारचे एक शिक्षण या विद्यार्थ्यांनी घ्यावं. आपल्या स्वतःच्या कुटुंबाबरोबरच आपल्या देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी हातभार लावावा. आणि अशा प्रकारे आपल्याला दोन शब्द सांगून आणि आपला सर्वांचं आभार मानून मी आपला दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपण भारतीय आहोत आणि भारतीय असल्याचा आपल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. खूप खूप सोप्या आणि सहज याच्यामध्ये त्यांनी जाधव गुरुजींनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन आणि शुभेच्छा.